नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथील विश्वशांती बुद्ध विहाराच्या वतीने सर्व महापुरुषांची जयंती साजरी. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथील विश्वशांती बुद्ध विहाराच्या वतीने सर्व महापुरुषांची संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई फुले आदींच्या प्रतिमांचे पूजन करून बुद्धवंदना घेण्यात आली. या कार्यक्रमास आर पी आय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे, फेडरेशन ऑफ घरकुलचे माजी अध्यक्ष सुधाकर धुरी, चिखली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंखे, सामाजिक कार्यकर्ते सचिन सानप, शिवसेना कार्यकर्ते राजाभाऊ जाधव, बापूसाहेब ढेकळे, वंचित आघाडीचे कार्यकर्ते राजेंद्र बनसोडे, खंडारे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराच्या नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. मराठी चित्रपट अभिनेत्री तेशवानी वेताळ यांनी विश्वशांती बुद्ध विहारास भेट दिली, जयंती उत्सवात सहभागी झाल्या. या कार्यक्रमास विश्वशांती बुद्ध विहाराचे अध्यक्ष राजाभाऊ उबाळे, खजिनदार सुरेश आठवले, सचिव बाळासाहेब चंदन शिवे, उपाध्यक्ष भारत चंदन शिवे, रुपेश मिसळ, पोपट गायकवाड, सुधीर गुजर, प्रमोद कांबळे, भिवाजी साबळे, पत्रकार अशोक शिवशरण, बादल तळकेरी, विजय मिसाळ, परमेश्वर सावंत, सुधाकर गवई, कुमार भालेराव वाघमारे, ज्ञानेश्वर कांबळे, गौतम वाघमारे, संजय बनसोडे आदींसह घरकुलमधील सर्वधर्मीय समाजबांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.